येऊ दे पुढे.
कठीण वाटणारे गणिताचे फॉर्म्युले किंवा वर्गात शिकत असताना कविता कंटाळवाणी वाटता कामा नये, त्यामुळे मनोरंजनातून शिकता यावे यासाठी विज्ञान तंत्रज्ञानाची जोड देत chhatrapati sambhajinagar शहरामध्ये धर्मवीर संभाजी विद्यालयामधील इयत्ता दहावी शिकणारा शहबाज शेख याने चालता बोलता dj truck तयार केला आहे. बघूयात त्याने हा ट्रक कसा तयार केला व त्याला यासाठी किती दिवस लागले व किती रुपये खर्च आला तो.
माझे नाव शहबाज सागर शेख. मी आता दहावी अ या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचं नाव धर्मवीर संभाजी विद्यालय. माझं प्रोजेक्टचं नाव dj truck. दहावीमध्ये आम्हाला एक project असतो. सरांनी सांगितले तुम तुमची आयडिया आमच्याजवळ आहे, काय तुम्हाला कल्पना आहे? तर मला असं आवडलं की आपण एक dj truck बनवू. तर मी dj truck बनवलं आणि सरांच्या समोर मांडलं. सरांना हे माझं project आवडलं आणि मी याच्यावर काम करायला सुरुवात. तेव्हा मी हे बनवतो त्याच्यामध्ये मला लाईट्सचे याचे लय प्रॉब्लेम्स येतो, वायर्स जॉईनिंग, म्हणून मला माझे उबाळे सर आणि बाउलगावकर सर यांनी मला लई गायडन्स केलं आणि हे पूर्ण झाले. मला हे project तयार करताना foam sheet, wires, lights, music kits, tyres, rods, motors and speakers हे सगळं साहित्य लागलेलं आहे.
खर्च आला.
मी हे project आठ ते दहा दिवसात कंप्लीट केला आणि मला याच्यामध्ये खर्च तर लय लागला तर दहा हजार रुपये. याच्यामधले जे सामान आहे ते लय महाग मिळतं. याचा आपण शाळेत यूज करू शकतो, जसं का आपण math tables and other activities, maths formulas हे याच्यामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. माझ्या प्रोजेक्टमध्ये आपण याला चालू करून पूर्ण क्लासमध्ये फिरू शकतो. याच्यामध्ये आपण ब्लूटूथनी मोबाईल कनेक्ट करून सगळ्यांना ऐकू शकतो. प्लसमध्ये हे जे लाईट्स आहे यांचं मुलांचं ध्यान इकडं आणण्यासाठी पण यूज करू शकतो याला.
सुरू.
माझं हे project Ubale sir, Baulgaonkar sir, Kulkarni sir आणि राऊत सर यांनी माझं लय कौतुक केलं आणि ह्या project मी सायन्समध्ये डिटेक्ट करतो. माझ्या.
आमचा जो विद्यार्थी शाहबाज शेख म्हणून, तर त्यांनी हा जो प्रकल्प केला आहे तो त्याची स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरली. त्याचा वापरण्याचा उद्देश असा आहे की जे मुलांना, जे लहान लहान मुलांना बडबड गीतं आले पाहिजे, तर ते dj ट्रकच्या माध्यमातून, म्हणजे जिथं लाईट नाही आहे अशा ठिकाणी हा डीजेचा ट्रक तिथं घेऊन जर गेला तर त्या लहान मुलांना बडबड गीतं आहेत, छोट्या छोट्या मुलांची गीतं आहेत, कविता आहेत, हे सगळे त्यांना सहज पाठांतर करता येईल. काही फ-, गणिताचे फॉर्म्युले असतील, एक विशिष्ट रिधममध्ये जर ते आपण हे घेतले तर ते त्या डीजेच्या ट्रकवर लावून मुलांना सहज पाठांतर होईल. आणि त्यांनी जी वापरलेली क्रिएटिव्हिटी त्यामध्ये त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक त्यामध्ये लाईट्स सोडलेत. उद्देश असा की लाईट सोडल्यानं त्या मुलां मुलं सगळे छोटे छोटे मुलं त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि अट्रॅक्ट झाले की आपोआपच त्या अध्यापनामध्ये त्यांना गोडी लागेल. पण त्या शाहबाजचा आम्हाला अभिमान आहे की ते एक चांगली क्रिएटिव्हिटी आमच्या शाळेमध्ये केली. आता याचं दहावीचं वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी त्यांनी कुठंतरी असं सायन्स घ्यावं किंवा कुठलंही घ्यावं, पण नवीन क्रिएटिव्हिटी वापरावी या शुभेच्छासहित मी शाहबाजला आज मी पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
Talnikar, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.